नमस्कार. लहान मुलांच्या शाळा चालू झालेल्या आहेत. टिफिनला दररोज दररोज काय द्यायचं हा प्रश्न पडतो, तर त्यामुळं मी काळे चणे रात्रभर भिजत घातलेले होते. व्यवस्थित भिजलेले आहेत. याला थोडे थोडे मोडसुद्धा आलेले आहेत. तर आज आपण याचे डोसे किंवा उत्ताप्पा बनवून घेऊया. यामध्ये आयरन आणि प्रोटीन भरपूर प्रमाणात राहतं. तर तुम्ही हे याचे डोसे किंवा उत्ताप्पा बनवून मुलांच्या टिफिनला देऊ शकता. तर आता आपण हे मिक्सरमध्ये घालून हे बारीक करून घेऊया. एका मिक्सरच्या भांड्यात घातलेलं आहे. तर मी इथं 2 लाल मिरच्या आणि 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, ते घालायचे आहेत. इथं 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी बारीक करून घेतलेलं आहे. आपण हे मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेऊया. एका बाउलमध्ये मिश्रण काढून घेतलेलं आहे आपण. तर आता हे साईडला ठेवून देऊया आपण. इथं मी काही भाज्या घेतलेल्या आहेत. फ्लावर घेतलेला आहे थोडंसं, मी पत्तागोबी घेतलेले आहे, शिमला मिरची बारीक कापून घेतलेली आहे थोडीशी जाडसर, कांदा घेतलेला आहे एक मीडियम साईजचा. तुम्ही गाजर किंवा आणखीनसुद्धा तुम्ही आवडीप्रमाणे भाज्या घालू शकता. मी इथं चॉपर घेतलेला आहे. आता आपल्याला ह्या चॉपरमध्ये भाज्या घालून व्यवस्थित बारीक करून घ्यायच्या आहेत. थोड्याशा जाडसर, जास्त बारीक नाही करायच्या. मी अशा प्रकारे भाज्या चॉपरमधून काढलेल्या आहेत, जास्त बारीक पण नाही केलेल्या. चॉपरमधून काढलेल्या भाज्या आपण या मिश्रणामध्ये घालून घेऊया.
चॉप केलेल्या भाज्या मी यामध्ये घालून घेतलेल्या आहेत बाउलमध्ये. त्यामध्ये घालायचे आपल्याला अर्धा चमचा हळद, त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आपल्याला यामध्ये. यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. मिक्सरमध्ये मी थोडंसं मिश्रण राहिलं होतं त्यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा तुम्ही याचे उत्थाप्पा किंवा डोसा बनवू शकता. चवीला खूप छान लागतो आणि पौष्टिकसुद्धा राहतो. तर व्यवस्थित आपलं मिश्रण झालेलं आहे. मी इथे एक पॅन ठेवलेला आहे उत्थाप्पा बनवण्यासाठी. पॅन आपला गरम झालेला आहे. त्याला आपण थोडंसं तेल लावून घेऊया. तेल लावल्यामुळे आपले उत्थाप्पा खाली चिकटणार नाही आहे. आता आपण हे बॅटर घालून घेऊया. आपल्याला जास्त जाड पण आणि जास्त पातळ पण करायचे नाहीत, असे मीडियम साईजचे बनवून घ्यायचे आहेत आपल्याला. अशा प्रकारे गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. तर यावर आता आपण झाकण ठेवून देऊया. आपल्याला 2 मिनटं असंच ठेवायचं आहे. 2 मिनिट झालेले आहेत. तर आता आपण झाकण काढून बघूया. खालून आपला उत्थाप्पा व्यवस्थित भाजलेला आहे. तर आता वरतून आपण थोडंसं तेल लावून घेऊया. तुम्ही तेलाच्या जागेत तूप किंवा बटरसुद्धा लावू शकता. आपण आता पलटी करून घेऊया. अशा प्रकारे असा मस्त भाजलेला आहे खालून सुद्धा. आता दोन्ही साईडकडून आपल्याला व्यवस्थित उत्थाप्पा भाजून घ्यायचा आहे.
आपण पलटी करून घेऊया आणखी एकदा. तुम्ही बघू शकता दोन्ही साईडकडून आपला उत्थाप्पा व्यवस्थित भाजलेला आहे. तुम्ही याला पराठे, उत्ताप्पा किंवा डोसासुद्धा म्हणू शकता. व्यवस्थित दोन्ही साईडकडून भाजलेला आहे आपला उत्थाप्पा. तर आता आपण काढून घेऊया. दुसरासुद्धा आपण अशा प्रकारेच बनवून घेऊया. यावर आता आपण झाकण ठेवून घेऊया. तुम्ही बघू शकता झटपट असा आपला काळ्या चण्याचा उत्थाप्पा तयार झालेला आहे. खायला खूप टेस्टी लागतो आणि पौष्टिकसुद्धा आहे. तुम्हीसुद्धा लहान मुलांच्या टिफिनसाठी नक्की करून बघा. माझी आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. माझा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर जर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.